नमस्कार, मी प्रोफेसर Prafulla Chor, Gost PaisyaPanyachi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज सोशल मीडिया, यूट्यूब यावरील व्हिडिओ पाहून आपल्याला बचत आणि गुंतवणूक या दोन गोष्टींचे महत्त्व समजलेले आहे आणि आपले निवृत्तीनंतरचे जीवन जर आपल्याला सुखात घालायचे असेल तर आपण आपल्या गुंतवणुकीस आजपासूनच सुरुवात केली पाहिजे. आज बाजारात गुंतवणुकीचे वेगवेगळे पर्याय आपल्यासमोर आहेत. तुम्ही गोल्डमध्ये गुंतवणूक करू शकता, रिअल इस्टेटमध्ये करू शकता, म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. पण शेअर बाजारातील गुंतवणूक ही नक्कीच तुम्हाला फायद्याची आहे, कारण यापासून मिळणारे व्याज हे आपल्याला भरपूर मिळते. पण गुंतवणुकीचा एक नियम आहे, जेवढा आपल्याला फायदा जास्त तेवढीच तुम्हाला रिस्क पण जास्त घ्यावं लागते आणि शेअर बाजारातील गुंतवणुकीमध्ये रिस्क ही नक्कीच आहे. पण आपण जर काही नियमांचे व्यवस्थित पालन केले तर ही रिस्क आपल्याला बऱ्यापैकी कमी करता येते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशा काही तुम्हाला गोष्टी सांगणार आहे, जर त्या गोष्टीचे तुम्ही व्यवस्थित पालन केले तर तुम्हाला रिस्क कमी करून शेअर बाजारातून चांगले रिटर्न्स हे मिळवता येतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आपल्याला पहिली जी गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे छोट्या गुंतवणुकीपासून सुरुवात करा. शेअर बाजारामध्ये गुंतवणुकीसाठी आपल्याला जास्त पैशाची गरज नसते. अगदी शंभर रुपयाचा शेअर तुम्ही विकत घेऊन तुमच्या गुंतवणुकीची सुरुवात ही करू शकता. बरेच लोक हे आपली पूर्ण संपत्ती एकदाच शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करतात आणि शेअर बाजारामध्ये सतत चढ उतार हे येत असतात. तो शेअर बाजाराचा नियम आहे आणि हे नवीन लोकांना माहीत नसल्यामुळे जर शेअर बाजार पडला तर ते पॅनिक होतात आणि आपली गुंतवणूक हे लॉसमध्ये ते बाहेर काढतात आणि त्या ठिकाणी त्यांचा बरेच मोठे नुकसान हे होत असते. तर शेअर बाजारात गुंतवणूक करण्याची एक पद्धत आहे. शेअर बाजारामध्ये सतत म्हणजे महिन्यातून एकदा, तीन महिन्यातून एकदा किंवा ज्यावेळी शेअर बाजारामध्ये मोठे करेक्शन येईल त्यावेळी थोड्या थोड्या प्रमाणात गुंतवणूक ही करत राहायची असते. त्याचप्रमाणे आपले पूर्ण पैसे एकदाच कधीच गुंतवायचे नसतात. म्हणजे जर समजा तुमच्याकडे पन्नास हजार रुपये गुंतवणुकीसाठी असेल तर त्यातील तीसच हजार तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करा आणि राहिलेले वीस हजार रुपये सेव्हिंग अकाउंट किंवा लिक्विड फंडामध्ये तुम्ही बाजूला काढून ठेवा. ज्यावेळेस शेअर बाजारामध्ये मोठे करेक्शन येते त्यावेळी चांगले शेअर घेण्यासाठी तुमच्याकडे ते पैसे तुम्हाला कामाला येणार आहेत. आणि शेअर बाजारामध्ये गुंतवणूक ही कधीच कोणाकडून उसने पैसे घेऊन किंवा लोन काढून ही करायची नसते. आपल्याला पुढची जी गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती गोष्ट म्हणजे Well diversify portfillio बनवा. शेअर बाजारामध्ये पाच ते सहा हजार कंपन्या लिस्टेड आहेत आणि त्या वेगवेगळ्या अकरा सेक्टरमध्ये विभागल्या गेल्या आहेत. शेअर बाजारामध्ये किती प्रकारचे सेक्टर आहेत हे तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये हा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. या कंपन्यांचे वेगवेगळे प्रकार पडतात. स्मॉल कॅप कंपन्या, मिड कॅप कंपन्या आणि लार्ज कॅप कंपन्या. आपण आपली गुंतवणूक करताना आपली गुंतवणूक कोणत्याही एका कंपनीतच करायची नाही, तर सेक्टरचा व्यवस्थित अभ्यास करून आणि स्मॉल कॅप अँड मिड कॅपचे व्यवस्थित कॉम्बिनेशन करून आपल्या गुंतवणुकीसाठी आपण वीस ते पंचवीस कंपन्या या सिलेक्ट करायच्या आहेत आणि या कंपन्यांमध्ये आपली संपत्ती ही विभागून गुंतवणूक करायची आहे. यालाच आपण म्हणतो पोर्टफोलिओ बनवणे. पोर्टफोलिओ कसा बनवायचा हे तुम्हाला माहीत नसेल तर तो तुम्ही कमेंटमध्ये पोर्टफोलिओ असं कमेंट करा, मी त्याच्यावर लवकरच व्हिडिओ बनवेल. तर यालाच म्हणतात डायव्हर्सिफाय गुंतवणूक. तर याचा फायदा आपल्याला काय होतो, तर याचे आपण एक उदाहरण पाहू. जर आपल्याकडे दहा अंडे आहेत आणि ते अंडे सर्व आपण एकाच बास्केटमध्ये ठेवले आणि ती बास्केट जर पडली तर आपले पूर्णचे पूर्ण दहाचे दहा अंडे फुटणार आहेत. पण आपण हेच दहा अंडे वेगवेगळ्या दहा बास्केटमध्ये ठेवले आणि एखादी जरी बास्केट पडली आणि फुटली तर आपले एकच अंडे फुटणार आहे, नऊ अंडे आपले सुरक्षित राहणार आहेत. त्याचप्रमाणे जर आपली गुंतवणूकसुद्धा डायव्हर्सिफाय असली आणि एखादी कंपनी किंवा एखाद्या सेक्टरमध्ये काही गडबड झाली तर आपली इतर गुंतवणूक ही सुरक्षित राहणार आहे. त्यामुळेच आपली गुंतवणूक ही नक्कीच वेल डायव्हर्सिफाय असली पाहिजे. आपल्याला पुढची जी गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती गोष्ट म्हणजे कुठल्याही स्टॉक पिकला फॉलो करू नका. आज आपल्या फ्रेंड सर्कल ग्रुपमधून, त्याचप्रमाणे इंस्टाग्राम चॅनलवरून, त्याचप्रमाणे टेलिग्राम चॅनलवरून वेगवेगळ्या टिप्स शेअर खरेदीसाठी दिल्या जातात. ह्या टिप्सला फॉलो करू नका. तुम्हाला जर तुमचा शेअर तुमच्या गुंतवणुकीसाठी निवडायचा असेल तर त्या स्टॉकचा व्यवस्थित फंडामेंटल ॲनालिसिस करा, त्याचा व्यवस्थित टेक्निकल ॲनालिसिस करा आणि नंतरच तो शेअर तुमच्या गुंतवणुकीसाठी सिलेक्ट करा. फंडामेंटल ॲनालिसिसमधून आपल्याला समजते की आपल्याला आपल्या गुंतवणुकीसाठी कोणता शेअर हा निवडायचा आहे. त्यामध्ये आपण त्या कंपनीचा बिझनेस कोणता आहे, त्या कंपनीचे कुठले प्रॉडक्ट मार्केटमध्ये आहेत, त्याचे मॅनेजमेंट कसे आहे, त्याची सेल्स ग्रोथ, त्याचे प्रॉफिट ग्रोथ, त्याचं मार्जिन, त्याचप्रमाणे त्याचा डेप्ट टू इक्विटी रेशो, त्याचा कॅश फ्लो याचा अभ्यास आपण करतो आणि आपण आपल्या गुंतवणुकीसाठी शेअर हा निवडतो. फंडामेंटल ॲनालिसिसनी निवडलेला शेअर कधी घ्यायचा हे आपल्याला टेक्निकल ॲनालिसिस सांगते. टेक्निकल ॲनालिसिसमध्ये आपण candlestick chart, support, resistance, trend line, त्याचप्रमाणे इंडिकेटर या गोष्टींचा वापर करतो. फक्त गुंतवणुकीसाठी फंडामेंटल ॲनालिसिसचाच वापर करायचा ही गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. फंडामेंटल ॲनालिसिस आणि थोडा टेक्निकल ॲनालिसिस या दोघांची सांगड घालून आपण आपल्या गुंतवणुकीसाठी शेअर हा सिलेक्ट करायचा आहे. कुठल्याही स्टॉक टिप्सचा वापर करायचा नाही. आपल्याला पुढची जी गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे गुंतवणूकदार व्हा आणि नफेखोरीपासून लांब राहा. शेअर बाजारामध्ये दोन प्रकारे गुंतवणूक केली जाते. एक म्हणजे शॉर्ट टर्मसाठी, त्याच्यामध्ये इंट्राडे ट्रेडिंग, फ्युचर ऑप्शन या प्रकारांचा समावेश होत असतो. त्याचा मूळ उद्देश हा नफा कमवणे म्हणजे नफेखोरी करणे हाच असतो. हा प्रकार म्हणजे एक जुगार खेळणे किंवा घोड्यांच्या शर्यतीवर पैसे लावण्यासारखे आहे. या दृष्टीने पैसा कमवण्यासारखा दुसरा वाईट मार्ग नाही. या ठिकाणी म्हणजे घोड्यांच्या शर्यतीमध्ये मैदानाचा आणि शेअर बाजारात बाजाराचाच विजय हा होत असतो. गुंतवणूकदार पैसा कमवू अथवा ना कमवू, पण शेअर दलाल हे नक्कीच पैसे या माध्यमातून कमवत असतात आणि नफेखोरीच्या दृष्टीने केलेली गुंतवणुकीच्या मार्फत आपली संपत्ती ही वाढण्याचे चान्सेस फारच कमी आहेत. पण याच्या माध्यमातून आपण दुसऱ्या कोणाला तरी म्हणजे शेअर दलालांना श्रीमंत करण्याची संधीही देत असतो. आपण जो कोणी आज हे व्हिडिओ पाहत आहेत आणि जे कोणी इंट्राडे किंवा फ्युचर ऑप्शन या प्रकाराच्या माध्यमातून गुंतवणूक करत असतील त्यांनी आपले प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट जाऊन चेक करा. माझी शंभर टक्के गॅरंटी आहे की तुमचे स्टेटमेंट हे लॉसमध्येच असणार आहे. कारण पाठीमागच्या वर्षी सेबीने एक सर्वे केला होता, त्या सर्वेच्या अनुसार दहामधील नऊ ट्रेडर हे लॉसमध्ये असतात. दुसऱ्या गुंतवणुकीचा प्रकार म्हणजे लाँग टर्मसाठी गुंतवणूक करणे म्हणजेच इन्व्हेस्टमेंट करणे. ह्या प्रकारामध्ये आपली असलेली गुंतवणूक ही सुरक्षित तर राहते, त्याचप्रमाणे आपल्याला त्यावर चांगला परतावा हा मिळत असतो. या दृष्टीने गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला चांगले शेअर्स हे निवडावं लागतात. त्यानंतर ते चांगले शेअर थोड्या थोड्या प्रमाणात खरेदी करायचे आणि संयमाने लाँग टर्मसाठी होल्ड करून ते ठेवायचे. यामध्ये यानंतर आपल्याला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा फायदा मिळून आपण या गुंतवणुकीच्या माध्यमातून चांगले पैसे हे कमवू शकतो. याचे तुम्हाला एक उदाहरण द्यायचे झाल्यास राकेश झुनझुनवाला हे नाव सर्वांना माहीत असेल. त्यांनी टायटन या कंपनीचे शेअर तीन रुपयांना विकत घेतले होते. आज टायटन कंपनीच्या एका शेअरची किंमत हे तीन हजार सहाशे रुपये आहे. ते मागील तीस वर्षापासून टायटन कंपनीचे शेअर होल्ड करत करून आहेत आणि ते सातत्याने या कंपनीत आपली होल्डिंग्स ही वाढवत आहेत. टायटन कंपनीत राकेश झुनझुनवाला यांची एकूण हिस्सेदारी आज पाच पॉईंट सदोतीस टक्के आहे. त्याची एकूण किंमत ही सतरा हजार सातशे एकतीस कोटी रुपये आहे. एवढे पैसे हे गुंतवणुकीच्या माध्यमातून तयार होऊ शकतात. म्हणजे तुम्ही इंट्राडे किंवा ट्रेडिंग न करता नेहमी इन्व्हेस्टमेंटचाच विचार हा केला पाहिजे. आपल्याला पाचवी आणि शेवटची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती गोष्ट म्हणजे ज्ञानात गुंतवणूक करा. शेअर बाजाराच्या माध्यमातून जर पैसे तुम्हाला कमवायचे असेल तर तुम्ही सतत तुमच्या ज्ञानात भर ही घातली पाहिजे. त्यासाठी तुम्ही शेअर बाजारावरील चांगली पुस्तके वाचू शकता. यासाठी मी तुम्हाला एक पुस्तक सजेस्ट करील, बेंजामिन ग्राहम यांचे इंटेलिजंट इन्व्हेस्टर हे पुस्तकाची मराठी आवृत्ती ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते पुस्तक तुम्ही वाचा. त्याचप्रमाणे प्रफुल्ल वानखेडे यांचे Gost PaisyaPanyachi हे एक उत्तम पुस्तक आहे, ते पुस्तक तुम्ही वाचा. असे शेअर बाजारावर भरपूर पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते पुस्तक तुम्ही सतत वाचत राहा. त्याच प्रमाणे शेअर बाजारावरील चांगले यूट्यूब चॅनल्स आहेत. रचना रानडे मॅमचं चॅनल असेल, त्याचप्रमाणे संकेत आवटे यांचे चॅनल असेल, त्याचप्रमाणे आपले पैसा पाणी हे चॅनल असेल, यासारख्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याला फॉलो करा, त्याच्यावरील व्हिडिओ तुम्ही सतत पाहत राहा आणि तुमच्या ज्ञानात सतत भरही टाकत राहा. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी पाहिल्या त्या शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी फार महत्त्वाच्या आहेत. त्या तुम्ही व्यवस्थित तुमच्या वहीवर लिहून ठेवा आणि तुमची गुंतवणूक करताना त्या गोष्टीचे पूर्णपणे पालन करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तो आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि Gost PaisyaPanyachi या चॅनलवर तुम्ही प्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.